अवचितपाडा परिसरात जाळी नोट तयार करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश करत ठाणे क्राईम ब्रांचनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईबाबत तब्बल 30 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. ठाणे क्राईम ब्रांच 2ला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. भिवंडीच्या अवचितपाडा भागात मुख्य आरोपी शेखर यानं एक कारखाना सुरू करून तिथे नकली नोट तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. या ठिकाणी छापा टाकून पोलिसांनी नकली नोटा तयार करण्याचं साहित्य, प्रिंटिंग मशीन आणि कागदपत्र आदी साहित्य जप्त केले. या संदर्भात माहिती देताना ठाणे क्राईम ब्रँचचे डेप्युटी कमिशनर अमर जाधव यांनी आम्हाला मिळालेल्या माहितीनंतर कारवाई करत 30 लाखाहून अधिक नकली नोट आणि त्याचं साहित्य जप्त केलं असून 5 आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना 8 मे पर्यंत पोलीस कस्टडी दिल्याची माहिती दिली आहे.
गुन्हे शाखेच्या घटक 2चे पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे, API Mali, API Kedar आणि PSI Patil यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की 3 मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला 3 आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे 30 लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढे आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढे आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45 लाख 50 हजाराच्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत.